palghar विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत पाहायला मिळते. palghar विधानसभा मतदारसंघात महायुतीने शिवसेनेचे उमेदवार rajendr gavit यांना तिकीट दिलं आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने jayendr dubla यांना उमेदवारी दिली आहे. palghar हा शिवसेनेचा गड मानला जातो. या दोन वेळा मतदारांनी शिवसेनेला मतदान दिलं आहे. palghar विधानसभा मतदारसंघातील शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार rajendr gavit हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. palghar विधानसभा मतदारसंघात rajendr gavit यांनी दोन वेळा खासदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यामुळे त्यांचा नागरिकांशी संवाद आहे. तसेच शिवसेनेत झालेल्या बंडानंतर शिवसेनेचा मतदार नेमका कुणाला मतदान करणार हे पाहावं लागणार आहे. palghar जिल्ह्याच्या विकासासाठी वर्सोवा ते palghar, palghar ते विरार आणि palghar ते डहाणू असा एक्सप्रेस रस्ता अर्थात सीलिंग करण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. या सीलिंगमुळे नागरिकांचा प्रवास कमी वेळेत होईल. त्यासोबतच केंद्र सरकारने वाढवण बंदरासाठी शहात्तर हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. मच्छीमारांचा व्यवसाय देखील दुप्पट होईल. बारा लाख तरुणांना रोजगार देण्यात येईल. एम एम आर डी एचा विस्तार देखील पालघरपर्यंत होईल. पालघरला आपण नवीन एअरपोर्ट उभारत आहोत. यामुळे palghar हा ग्रामीण विभाग न राहता भविष्यात ते देशाचे ग्रोथ इंजिन होईल. हे मुद्दे घेऊन महायुती प्रचारात उतरली होती. त्यामुळे पालघरच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार rajendr gavit यांचे हात बळकट करावं असं आव्हान महायुतीकडून करण्यात आलं आहे. तर महाविकास आघाडीकडून देखील अनेक विकासांच्या मुद्द्यांवर मते मागण्यात आली होती. palghar विधानसभा निवडणूक क्षेत्र महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्रांपैकी एक आहे. या मतदारसंघात palghar आणि डहाणू तालुक्याचा काही भाग येतो. सौंदर्य आणि सांस्कृतिक विविधतेसाठी palghar मतदारसंघ ओळखला जातो. palghar विधानसभा शिवसेनेचा गड मानला जातो. त्यामुळे शिवसेनेत फूट पडल्यानंतर यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे.